गोंदिया जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आज होळीनिमित्त अनेक ठिकाणी होलिका दहन करण्यात येते. या दहनामध्ये मोठ्या प्रमाणात लाकडाचा वापर करण्यात येतो. लाकडाचा वापर केल्यामुळे अनेक ठिकाणी वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड करण्यात येते. त्यामुळे वृक्ष संवर्धनाला कुठेतरी गालबोट लागण्याची शक्यता असते. त्यामुळेच वृक्ष संवर्धनासाठी आणि पर्यावरण पूरक होळी साजरी करण्यासाठी अनेक नागरिक सरसावत असल्याचे आपल्याला दिसून येते. अशीच एक होळी आमगाव शहरामध्ये तयार करण्यात आली आहे. आमगाव शहरामध्ये गांधी चौक येथे पर्यावरणपूरक अशी होळी तयार करण्यात आली आहे. या होळीमध्ये लाकडांचा वापर न करता पशुधनाच्या शेणापासून तयार करण्यात आलेल्या गोवऱ्यांचा वापर करण्यात आला आहे. या होळीमध्ये पाच हजार शंभर गोवऱ्यांचा वापर करण्यात आला आहे. या होळीच्या माध्यमातून वृक्ष संवर्धनाचा सामाजिक संदेश यानिमित्त देण्यात आला आहे. वृक्षतोड थांबावी आणि पर्यावरणाचं रक्षण करावं असा एक संदेश यानिमित्त देण्यात आला आहे. या होळीमध्ये होलिका आणि भक्त प्रल्हादाची प्रतिमा सुद्धा साकारण्यात आली आहे. अशी ही आकर्षक होळी सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे.
सर्वप्रथम आज होळी असल्यामुळे होळीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा, होळीच्या शुभेच्छा. आज होळी आहे, या निमित्ताने आम्ही न गांधी चौकामध्ये अजय खेतान मित्र प- परिवारातर्फे होळी जाळण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही होळीचीच मूर्ती तयार केलेली आहे आणि गोवऱ्यामुळे गोवऱ्यांची अ, होळी तयार करून इथं होळी जाळण्यात अ, येत आहे. तिथं भक्त प्रल्हादाची पण मूर्ती होळीमध्ये ठेवलेली आहे. जे सांगण्याचा उद्देश हाच आहे की आज पूर्वीपासून वृक्षवल्ली आम्हा चोरी वंचर ही जी म्हण आहे, याच्या निमित्तानं हो आज आपल्याला झाडं लागवड करण्याची गरज आहे, पण वृक्षारोपण होत नाही आहे. जो कोणी झाडं कापत आहे, त्यामुळे पर्यावरणा रूपाने आपल्याला हेच सांगायचं आहे सर्व नागरिकांना आणि सर्व स- भाविकांना की झाडं जाळू नका, झाडं कापू नका आणि झाडांची होळी नका जाळू. आपण गोवऱ्यांची होळी जाळून पर्यावरणाला शुद्ध करण्याचा प्रयत्न करू. जे पुरातत्वापासून आपण काळापासून पाहत आहोत की हवन वगैरे तयार करून आपण जे गोवऱ्यांच्या माध्यमातून हवन पूजन करतो, त्या उद्देशाने आपण होळी दहन करायला पाहिजे आणि याच्याने वातावरण शुद्ध होईल आणि पर्यावरण चांगलं राहील.
Loknayak news.